मराठी सृष्टीला लाभलेल्या देखण्या अभिनेत्याची मुलगी आहे ही प्रसिद्ध व्यक्ती. अपघातात अरुण सरनाईक यांच्यासह मुलगा आणि पत्नीचं झालं होतं निधन. सत्तरच्या दशकात मराठी चित्रपटाला एक देखणा नायक मिळाला होता तो अरुण सरनाईक यांच्या रूपाने. चार ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी Kolhapur येथे कलावंत असलेल्या सरनाईक यांच्या कुटुंबात अरुण सरनाईक यांचा जन्म झाला. अरुण सरनाईक यांचे वडील पंडित शंकरराव सरनाईक हे संगीततज्ज्ञ होते. त्यांना Maharashtra कोकिळ ही पदवी मिळाली होती. तर त्यांचे काका निवृत्तीबुवा सरनाईक हे शास्त्रीय गायक होते. याच पार्श्वभूमीवर अरुण सरनाईक यांना गाण्याची तसेच हार्मोनियम आणि तबला वादनाची आवड होती. मुंबईत आल्यावर अरुण सरनाईक यांनी रुया कॉलेजमधून पदवीचं शिक्षण घेतलं. व्यावसायिक रंगभूमीपासून सुरुवात केलेल्या अरुण सरनाईक यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पाऊल टाकलं. या चित्रपटात त्यांनी दुय्यम भूमिका साकारली होती. पुढे जाऊन त्यांनी आपल्या सहजसुंदर अभिनयातून चित्रपटाचा प्रमुख नायक बनण्याची धमक दाखवली. वरदक्षिणा, सवाल माझा ऐका, घरकुल, मुंबईचा जावई, एक गाव बारा भानगडी, गणानं घुंगरू हरवलं, चांदणे शिंपीत जाती, सिंहासन, पाहुणी अशा चित्रपटांमध्ये त्यांनी प्रमुख भूमिका गाजवल्या. अरुण सरनाईक यांच्या रूपाने मराठी चित्रपटसृष्टीला देखणा आणि रुबाबदार नायक मिळाला होता. आजही त्यांच्या चित्रपटाच्या अनेक आठवणी आहेत. उत्तम अभिनयासोबत अरुण सरनाईक हे समाजसेवेत कार्यरत होते हे बहुतेकांना परिचयाचं नसावं. आनंदग्राम येथे रुग्णांची त्यांनी सेवा केली होती. आज अरुण सरनाईक आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या रूपाने त्यांची मुलगी त्यांच्या समाजसेवेचा वारसा जपताना पाहायला मिळते. पंढरीची वारी या चित्रपटातील प्रमुख भूमिकेसाठी अरुण सरनाईक यांची वर्णी लागली. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी या चित्रपटाच्या शूटिंगहून परत येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. अपघातात अरुण सरनाईक यांचा मुलगा आणि पत्नी या तिघांचंही निधन झालं. त्यांची मुलगी एम बी बी एसचं शिक्षण घेण्यासाठी मिरजला होती. सविता सरनाईक हे अरुण सरनाईक यांच्या एकुलत्या एका मुलीचं नाव. शालेय शिक्षणात अतिशय हुशार असलेल्या सविता सरनाईक यांनी बोर्डाच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवले. Kolhapur येथे शालेय शिक्षण झाल्यानंतर मुंबईतून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. पुढे मिरजला सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण घेतलं. याचवेळी सविता सरनाईक कुटुंबियांच्या निधनामुळे खचून गेल्या होत्या. मात्र हिंमत न हारता स्वतःला सावरत त्यांनी डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी मिळवली. वीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी बालरोगतज्ज्ञ म्हणून सेवा केली. एवढंच नाही तर पुण्यातील चाकण परिसरात अनेक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिबिरे आयोजित केली होती. आजही त्या आपटे रोडवरील स्नेहधाम आश्रमात जाऊन ज्येष्ठ नागरिकांची सेवा करत आहेत. या कामात त्यांना त्यांच्या पतीची देखील साथ मिळते. सविता सरनाईक यांनी प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईकनवरे यांच्याशी विवाह केला.
रणजित नाईकनवरे यांच्या वडिलांनी बिल्डरचा व्यवसाय सुरू केला होता. त्यांच्या पश्चात आता या करोडोंचा कारभार त्यांची दोन मुलं, सून आणि नातवंड सांभाळत आहेत. नील आणि सानिया ही दोन अपत्ये त्यांना आहेत. अरुण सरनाईक यांचं कुटुंब अपघातात निधन पावलं हे सर्वांना माहीत होतं, मात्र त्यांना एक मुलगी देखील आहे हे बहुतेकांना माहीत नव्हतं. आज अरुण सरनाईक यांची मुलगी समाजसेवेत रुजू आहे हे पाहून तमाम प्रेक्षकांना सविताताईंचं मोठं कौतुक वाटतं. सविताताई यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.